श्री गुरुदेव दत्त, श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, उद्या खूप उशीर होण्याआधी तुला जे सांगत आहे ते मनपूर्वक ध्येयपूर्वक ऐकून घे बाळा. तुझा माझ्यावर घट्ट विश्वास असू दे आणि जे आहे ते स्वीकारायची तयारी ठेव. मला माहिती आहे की या गोष्टीसाठी तुम्ही जितके दिवस वाट बघत होतात, खूप प्रयत्न केले आणि पुढच्या 24 तासामध्ये ती गोष्ट तुझ्याकडे येणार आहे. आपल्या उत्तमात उत्तम कर्म तू करत राहा, कारण जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा तुम्ही देवाचे बाळ होता. स्वामी म्हणतात, तुम्हाला स्वतःलाही कळत नाही इतकं तुमच्या मनात काय सुरू आहे ते मला कळते. नामस्मरण करत असताना तुम्ही मला बघत नसाल, पण मी तुम्हाला बघतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. तुमच्यासाठी अशक्यही शक्य होणारा काळ येत आहे. या रात्रीतून तुमचे दुःख संपणार आहे, तुमची काळजी संपणार आहे. हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचेल त्या क्षणाला समजून जा की आता सुखाचे दिवस सुरू होणार आहेत. यावर कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय स्वामी हा आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनाशी बाळगा. देवाचा अद्भुत चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या दिशेने एक अत्यंत महत्त्वाचा चमत्कार पाठवत आहेत. तुमच्यासाठी सुख, आनंद आणि प्रगतीचे क्षण देव देत आहे, ते आनंदाने स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, या रात्रीतून काळजी मुक्त होशील, कारण मी तुझ्यापर्यंत ज्या क्षणाला येत आहे तेव्हा तुझी काळजी मुक्त होईल. तुला आनंद आणि वैभवाची प्राप्ती होणार आहे. इथून पुढे तुमचे जीवन उंच स्थळी जाणार आहे. आजपर्यंतच्या येणाऱ्या अडचणी हे तुमचे मागील भोग होते, ते आता संपून तुम्हाला आनंद दिला जाणार आहे. तुमच्यासाठी मोठा चमत्कार देण्यात येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलता धावून येईल. फक्त विश्वास ठेव माझ्यावर. श्री स्वामी समर्थ जसे आपल्या आईवर विश्वास असतो ना, तसे स्वामी समर्थांवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी उभे आहेत. ज्या भक्तांनी हे वाक्य ओळखले त्यांना स्वामी समर्थांचा आशीर्वाद निरंतर प्राप्त होतो. स्वामीच आपले माता, पिता आणि बंधू आहेत. हे आपल्यासाठी योग्य निर्णय घेत आहेत यावर ज्यांचा विश्वास असतो त्यांना स्वामी सदैव त्यांची पाठराखण करत असतात. तुमची प्रगती वेगवान दिशेने जात आहे. यश तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. देव म्हणतात, घाबरू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. या जगात मी तुझे कल्याण करणारे आशीर्वाद देत आहे. तुझ्यासाठी चमत्कार पाठवत आहे. येणारा काळ तुझ्यासाठी सर्वोत्तम असा असणार आहे. तेव्हा माझा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माझी माऊली हे लिहायला विसरू नका. स्वामी देव सर्वांच्या इच्छा पूर्ण करून तुम्ही जे काही मागत आहात, प्रार्थनेत जे काही सांगत आहात ते देव ऐकत आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला समाधान आणि प्रगतीचे क्षण स्वामी देव ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना करते. स्वामी आपला सगळ्यांना सुखात, आनंदात आणि निरोगी दीर्घायुष्य देवोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.